नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ChhaganBhujbal साहेब सध्या भलतेच फॉर्मात आहे बरं का. मग ज्यांनी भुजबळ साहेबांचा जेलमध्ये असतानाचा फोटो बघितलाय, त्यांच्या छातीत कळ आली होती, त्यांना अतिशय त्रास होत होता आणि त्यांनी आजारीपणाच्या कारणामुळे त्यांना जामीन देखील मिळालेला आहे. त्या केसेस आता पुढे काय होईल माहीत नाही, त्या केसेस कितपत शिल्लक राहिलेल्या आहेत तेही माहीत नाही, त्यांच्यावरच्या भ्रष्टाचारा केसेस, गृहनिर्माण घोटाळ्याच्या. तर मराठ्यांना आरक्षण दिलं आणि ते OBC मधून दिलं कुणबी प्रमाणपत्र देऊन, यामुळे भुजबळ साहेब भलतेच संतापले. त्यांचं म्हणणं आहे की कुणबी प्रमाणपत्र का, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या असं त्यांचं म्हणणं आहे आणि OBC मधून ते आरक्षण अजिबात मिळू देणार नाही असा त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे. अर्थात आरक्षण खरोखर मिळालं का मराठ्यांना, ते त्यांच्या पदरात किती पडलं हे संशयास्पदच आहे. जरी कागदोपत्री अधिसूचना अध्यादेश असं म्हणतात, अधिसूचना आणि अध्यादेश फरक आहे, पण अशी अधिसूचना निघाली, अध्यादेश नाही अजून, तरी देखील ते आरक्षण दिलं गेलं असं JarangePatil गृहीत धरतायत. अर्थात गृहीत धरत असले तरी त्यांनाही अजून खात्री नाही कदाचित, म्हणून ते पुन्हा आता उपोषणाला बसणार आहेत दहा तारखेपासून. तर ChhaganBhujbal मात्र आक्रमक झालेले आहेत, प्रचंड आक्रमक झालेत. आणि त्यांच्या बाबतीत असं म्हटलं एका शिंदे गटाच्या आमदारांनी की त्यांना लाथा घालून बाहेर पाडलं पाहिजे मंत्रिमंडळातून, कारण सरकारमध्ये सामील असलेला माणूस सरकारच्याच निर्णयाबद्दल टीका करतो आहे, सभा घेतो आहे, OBCच्या मोठे मोठे मेळावे घेतो आहे. हे भाषा चुकीचीच होती, लाथा घालून बाहेर काढलं पाहिजे. आणि छगन भुजबळांनी देखील ताबडतोब उत्तर दिलेले आहे तत्परतेने की राजीनामा मी सोळा तारखेला दिलेला आहे. म्हणजे पहिली OBCची सभा सतराला घेतली होती, सतरा नोव्हेंबर, आणि त्याच्या आधी सोळा तारखेला मी राजीनामा देऊन झालेला आहे असं म्हणणं आहे. तो राजीनामा मंजूर झालेला नाहीये, म्हणजे सरकारात आहेतच, सरकारात असल्याचे किंवा मंत्रिपदाचे सगळे फायदे भुजबळ साहेब घेत आहेत. त्यांचा राजीनामा का मंजूर केला नाही, का मंजूर होत नाही, कोणी मंजूर केला नाही, किंवा भुजबळांचा बोलविता धनी कोण आहे, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात आहेत. त्याची उत्तर मी या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहे. होय, ChhaganBhujbal हे आधी शिवसेनेत होते हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर शिवसेना सोडली आणि ते काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये गेले आणि प्रत्येक वेळी त्यांनी काहीतरी हक्काचं कारण सांगितलेलं आहे, स्वतःचं योग्य लोकांना पटेल असं, त्यांच्या समर्थकांना पटेल असं कारण सांगितलेलं आहे. आणि आता देखील ते राजीनामा याच बेसवर देत आहेत की समर्थकांना पटेल असं काहीतरी कारण सांगतायत. आणि ते आधी फक्त एका विशिष्ट समाजाचे ते नेते असं मानलं जायचं, आता संपूर्ण बहुजनांचे नेते बनू इच्छित आहेत. बहुजन म्हणजे त्यांच्या दृष्टीने बहुजन, बहुजन याचा मी सांगतो तो अर्थ वेगळा आहे, बहुजन याचा अर्थ सर्वसामान्य माणूस, त्या जाती धर्माचा काही संबंध नाही आहे. तर असे भुजबळ आला OBCचे, संपूर्ण OBCचे नेते बनू इच्छित आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे समाज आले. आणि त्यांनी एक आता बोलता बोलता ते म्हणतात मी चूक केली, पण त्यांनी बोलता बोलता म्हटलंय की मग न्हाव्यांनी म्हणजे नाभिक समाजाने म्हणूया, सॉरी, नाभिक समाजाने जर मराठा समाजाची दाढी करणं बंद केलं तर किंवा त्यांचे केस कापणं बंद केलं तर मग त्यांनी माफी मागितली. एखाद्या विशिष्ट गावाबद्दल, घटनेबद्दल मी बोललो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे हे सगळ्या OBC चे नेते बनू इच्छित आहेत. आणि आता पुढची योजना मी सांगतो तुम्हाला, जर त्यांचा राजीनामा मंजूर झाला, कारण त्यांच्यावर त्यांच्या पक्षातलेच लोक नाराज असण्याची शक्यता आहे अजितदादा गटातले. मला संशय तेव्हाच वाटला होता केव्हा जेव्हा ChhaganBhujbal अजितदादा पवार यांच्याबरोबर आले आणि भारतीय जनता पार्टीबरोबर सरकारात सामील झाले, त्यावेळी देखील ChhaganBhujbal हे कसे काय आले त्याच्यावर दोन तीन नेत्यांचा संशय होता मला, त्यापैकी एक ChhaganBhujbal होते प्रमुख. तर आता माझा संशय पक्का होतोय की काय, की माझा संशय बरोबर ठरतोय की काय, अशी वेळ आलेली आहे. ChhaganBhujbal हे स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू इच्छितात कुठल्या पक्षाच्या वळचणी राहण्यापेक्षा. आता एक नक्की झालेली की ChhaganBhujbal जर असं काही झालं आणि त्यांच्या मेळाव्यांना योग्य असा प्रतिसाद मिळतोय असं त्यांच्या लक्षात आलं, OBC समाज एकत्र येतोय असं त्यांच्या लक्षात आलं, हे आरक्षणाची भीती दाखवून की तुमचं आरक्षण जाणार अशी भीती दाखवून जर एकत्र करता आलं तर ChhaganBhujbal स्वतःचा वेगळा पक्ष काढू शकतात. होय, वेगळा पक्ष काढू शकतात. जसं प्रकाश आंबेडकरांनी वंचित स्थापन केलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये सगळ्या समाजाचे लोक आहेत, तसंच छगन भुजबळांचा विचार आहे की OBC चा एक वेगळा पक्ष पाहिजे आणि OBC चे जी लोकसंख्या आहे त्यानुसार त्यांचे भरपूर मतदार आहेत आणि त्यांचा एक वेगळा पक्ष काढून, म्हणजे ChhaganBhujbal लगेच बहुसंख्य जागा घेतील, निवडून येतील असं अजिबात नाही, मात्र ते बार्गेनिंग करू शकतात, इतक्या जागा मिळू शकतील याची शक्यता आहे. आणि ChhaganBhujbal राजकारणातला अतिशय तयार आणि हुशार माणूस आहे. अनेक वर्ष आहेत राजकारणात, त्यांना राजकारण माहिती आहे कशा पद्धतीने करायचं, मुख्यतः जातीपातीचं आपल्या समाजाचं राजकारण कसं करायचं हे त्यांना पूर्ण माहिती आहे. आणि असे बरेच राजकीय नेते आहेत की जे फक्त स्वतःच्या जातीचं राजकारण करून किंवा स्वतःच्या जातीचं भांडवल करून पुढे येत असतात, तर त्यापैकी ChhaganBhujbal नक्कीच आहेत. त्याचप्रमाणे छगन भुजबळांची ज्यांनी सरस्वती देवीवर टीका केली होती, नुकतेच गणपती अथर्वशीर्ष यावरून देखील त्यांनी वादग्रस्त विधान केलेले आहे. सावित्री फुले सावित्रीबाई फुले यांचा वारसा सांगतात ते, फुले शाहू आंबेडकरांचं वारंवार नाव घेतात, अर्थात त्यांची तत्व किती पाळतात, कारण फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने निवडून आलेले लोक अनेक आहेत आणि त्यांनी भरपूर भ्रष्टाचार केलेला आहे. फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणार माणूस भ्रष्टाचारात कधी असणार नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्याच प्रकारच्या भ्रष्टाचारात कधीच नव्हते, त्यांच्यावर एकही डाग नाही आहे. अतिशय प्रामाणिक नेते होते आणि दलित समाजासाठी त्यांनी प्रचंड असा संघर्ष केलेला आहे. त्यावेळी ते त्या जागेवर पोचले की आज त्यांना जे महामानव म्हटलं जातं, त्यांना जे भारतरत्न म्हटलं जातं, विश्व मानव म्हटलं जातं, ते उगाच नाही. तर त्यांचं नाव घेऊन राजकारण करणारे बरेच आहेत. प्रकाश आंबेडकरांनी जसा वंचित असा पक्ष काढलाय आणि बऱ्यापैकी जागा वंचित नक्कीच मिळेल, वंचितची ताकद आहे, त्यांचे समर्थक आहेत तेवढे. प्रकाश आंबेडकर यांच्यावर देखील एकही डाग नाही आहे भ्रष्टाचाराचा. तसंच ChhaganBhujbal आता जे भ्रष्टाचाराचा डाग आहे शिक्षा बाकी आहे, जामिनावर आहे, निकाल लागायचा आहे, ते आता वेगळा पक्ष काढू शकतील या मुद्द्यावर की OBC वर अन्याय होतोय आणि त्यासाठी OBC ना एकत्र करायचं, OBC समाजाचे एकमेव नेते म्हणून ते पुढे येऊ इच्छित आहेत आणि त्यांना यश मिळू शकतं, कारण हा आरक्षणाचा प्रश्न विचित्र आहे. परवाच परवा कालच्या सभेत राहुल राहुल गांधींनी म्हटलं की आम्ही सगळी जनगणना करू आणि आरक्षणाची जी पन्नास टक्के अट आहे ती काढून टाकू, म्हणजे सगळ्यांनाच आरक्षण भरपूर देऊ शंभर टक्क्यापर्यंत असं सांगितलंय. तर कदाचित ह्या मुद्द्यावर देखील ChhaganBhujbal स्वतःचा वेगळा पक्ष काढू शकतात. OBC च्या आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी म्हणतील ते कारण सांगतील की OBC च्या आरक्षणाच्या हक्कासाठी, रक्षणासाठी मी हा वेगळा पक्ष काढतोय आणि सगळ्या OBC नी मला साथ द्यावी असे ते आवाहन करू शकतात. मनोरंजक आहे, बघूयात काय होतं ते. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.